नमस्कार, Hi food lovers, Cook with Tejaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. थंडी पडली ना की आपल्याला आठवण येते ती मस्त अळीवाच्या लाडूची, डिंकाच्या लाडूची, आलेपाकाची, हो की नाही? पण मग ते बाजारात विकत घ्यायला गेले तर कधीतरी त्या नारळाला म्हणा किंवा खोबऱ्याला वासच लागलेला असतो, ते अळीवच कडकडीत असतात. तर मग आपण आपलं आपलंच का नाही घरी करू आपण अळीवाचे लाडू, असा विचार करून मी काल अळीवाचे लाडू केले आणि म्हटलं तुम्हालाही दाखवूयात. तर कसं करायचे सुरुवात करूयात. त्यासाठी ना मी बाजारातनं दोनशे ग्रॅम अळीव आणलेत. माझ्या इथला जो किराणाचं दुकान असतं त्याच्यातनंच मी जवळजवळ सगळ्या गोष्टी आणते. हे दोनशे ग्रॅम अळीव आहेत. एकदम स्वच्छ जरी अळीव असले तरी ते आपण जरा स्वच्छ निवडून चाळून त्याच्यात काही घाण नाही आहे ना हे बघून आपल्याला जितकी जमतील तितके आपण ते स्वच्छ करून घ्यायचे आणि मग नंतर स्वच्छ धुवून पण घ्यायचे बरं का. पण धुतल्यावर ते लगेच आपल्याला दुधामध्ये भिजत घालायचे आहेत. बरेच जण काय करतात की नारळाचं जे पाणी असतं की नाही, एक नारळ किंवा दोन नारळ आपल्याला जर लागत असतील तर तेवढ्या नारळाच्या पाण्यात फक्त भिजवतात. पण ना त्याच्याने ते जे अळीव असतात ना ते नीट भिजत नाहीत आणि मग ते कचकचीत लागतात, दाताखाली येतात, कडसर लागतात. म्हणून मी याच्यामध्ये जवळजवळ तीन ते चार वाट्या म्हणजे अर्धा लिटर दूध कोमट करून दोन ते तीन तास मी ते भिजवून ठेवलं. आता आपण हे एका कढईमध्ये ट्रान्सफर करूयात आणि आपण गॅस सुरू करूयात. हळूहळू हळू आता आपल्याला ते शिजवायचं आहे. खूप सोपं आहे आणि तुम्ही म्हणाल की इतकं सोपं आहे तर आपण आधी का नाही केलं. आता आपण त्याच्यात घालूयात नारळ. तर आता आपण चार वाट्या आपण नारळ त्याच्यात घालणार आहोत. साधारण दोन तीन वाट नारळ असतील ही. तर आता चार वाट्या आपण नारळ त्याच्यात घालून घेऊयात. एक वाटी नारळ, दोन. हे माझी आजी या पद्धतीने करत होती. मी नेहमी माझ्या आजीबद्दल बोलते किंवा माझ्या आईबद्दल बोलते, पण आईने सगळ्या गोष्टी आजीकडनं शिकल्या. आमची श्रीरामपूरची आजी आणि माझी धुळ्याची आजी या दोघीजणी सुगरणी होत्या. आणि श्रीरामपूरची आजी ना अशी ठोक गोष्टी करण्यामध्ये हे होती आणि धुळ्याची आजी म्हणजे वडिलांची आई निगुतीने सगळ्या गोष्टी करायची. तर आता हे पाही चार वाट्या आपण नारळ घातलेला आहे ह्याच्यामध्ये आणि आता हे आपण हलवायला सुरू करूयात. भरपूर होतील ह्याच्यामध्ये, जवळजवळ पन्नास एक लाडू होणार आहे छोटे छोटे. कारण मी ना लाडू नेहमी छोटे करते. आपण काय होतं ना, आपण जरा मोठे लाडू करतो आणि मग ते खायला गेले की एक नको म्हणून लोकं अर्धाच अर्धाच लाडू तोडतात. मग परत ते उरलेल्या लाडवाचं काय करायचं, दुसऱ्या कोणाला तर आपण देऊ शकत नाही, हो की नाही. म्हणून मी करताना लाडू छोटा करते. आता त्याच्यात आपण साखर घालून घेऊ. तुम्ही गूळ पण घालू शकता, पण मी त्याच्यात साखर घातलेली आहे. आता हे सगळं मिळून जवळजवळ सहा सात वाट्या आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये पाच सहा वाट्या मी साखर घातलेली आहे. कारण आपली न आपलं जे अळीव आहे की नाही तो पण खूप शिजलेला आहे. हे सगळं मिळून मी सहा वाट्या साखर, चार ते पाच वाट्या नारळ आणि जवळजवळ चार वाट्या अळीव, भिजलेला अळीव, म्हणजे चार साडेचार वाट्याचं तर दूध आणि दोन वाट्या अळीव, म्हणजे चार आणि दोन सहा, सहा आणि चार दहा, दहा वाट्यांना आपण सहा वाट्या साखर घातलेली आहे. आता हे सगळं आपण भरपूर वेळ म्हणजे साधारण आपल्याला पंधरा ते वीस मिनिट लागतील हे सगळं आळून यायला. जरा मोठ्या ह्याच्यावर आपण कंटिन्युअस आळ हलवत राहिलं तर ते पटकन आळतं आणि मग आपलं जसं जसं ते घट्ट होईल तसं तसं मात्र ते खाली लागायची भीती असते, त्यामुळे कंटिन्युअस हलवत राहायचं आणि एक अर्धा तासात हे बऱ्यापैकी घट्ट होईल. मग आपल्याला साधारण कळेल की आपल्याला पा लाडू किती पातळ करायचे आहेत, किती सैल करायचे आहेत किंवा किती घट्ट करायचे आहेत. त्या अंदाजाने मग आपण ते लाडू आळवत राहायचे. बस एवढंच त्याच्यात स्किल आहे. याच्यात म्हणजे स्किलसुद्धा नाही आहे. एक पाच मिनिट ठेवते, परत हलवते, पाच मिनिट ठेवते, परत हलवते, अशा पद्धतीने मी हे लाडू करणार आहे. ओके, आता आपण पाच दहा मिनिटांनी बघूयात हे लाडू किती घट्ट होत आहेत ते. आता हे मिश्रण आपल्याला जवळजवळ पंधरा मिनिट माझे झालेले आहे आणि तुम्ही बघताय की थोडंसं आता साईडने ते सुटत चाललं आहे की नाही साईडने, आणि त्याचे बुडबुडे पण कमी झालेत. सुरुवातीला त्याला भरपूर बुडबुडे येतात बरं का, त्यामुळे करत असताना जरा सावकाश करायचं, अंगावर हातावर ते उडू नये याच्यासाठी आपण जे उचटणं घेऊ ना ते जरा मोठ्या दांडीचं घ्यायचं. आता अजून एक पाच ते दहा मिनिट मी हे करते आणि मग बघूयात आपण की किती घट्ट होतं आहे ते. ओके, हे पहा आता जवळजवळ पंचवीस ते तीस मिनटं झालेली आहेत आणि हे इतपत घट्ट झालेलं आहे. अजून मी एक पाच ते दहा मिनिट हे हलवणार आहे आणि मग ते मी बंद करून ठेवणार आहे. मग ते गार झाल्यावर आपल्याला त्याचे लाडू वळायचे आहे ना. हे बऱ्यापैकी गार झालेलं आहे, सगळीकडनं ते छान सुटून आलेलं आहे. याच्यात तेल तूप घालायची गरजच पडत नाही, कारण त्या नारळालाच व्यवस्थित तेल सुटतं. तर असे ते याच्यात त्याच्यानंतर मग आपण ह्याचे सगळे लाडू वळून घेणार आहोत. आता मी हे उचलून बाजूला ठेवते आणि गार झाल्यावर मी असे त्याचे लाडू वळून घेतले. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.